Kolhapur आणि सांगली जिल्ह्याला भेडसावणाऱ्या महापुराच्या संकटावर कायमस्वरूपी तोडगा काढणं गरजेचं आहे. त्यासाठी शासनाला जाग यावी म्हणून सोळा जून रोजी तिसरी पूर परिषद नृसिंहवाडीमध्ये होणार असल्याची माहिती आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे आणि कृष्णापूर नियंत्रण कृती समितीचे विजय दिवाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्याच्या जलसंपदा खात्यात समन्वय नसल्यानं महापुराचा धोका वाढतो असा त्यांनी आरोप केला. आपत्ती व्यवस्थापन करण्याऐवजी मुळातच पूर येऊ नये यासाठी शासनानं उपाययोजना करणं आवश्यक असल्याचं दिवाण यांनी सांगितलं.
आंदोलन अंकुश आणि कृष्णापूर नियंत्रण कृती समितीच्या वतीनं कुरुंदवाडमध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे आणि कृष्णापूर नियंत्रण कृती समितीचे विजय दिवाण यांनी भूमिका मांडली. पुन्हा एकदा Kolhapur आणि सांगली जिल्ह्यात mahapur येऊ नये यासाठी शासन स्तरावर खबरदारीचे उपाय करणं आवश्यक आहे. त्यासाठी सोळा जून रोजी तिसरी पूर परिषद नृसिंहवाडीमध्ये होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्हा प्रशासनानं आपत्ती व्यवस्थापन करण्याऐवजी मुळात mahapur येऊ नये यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे, अशी मागणी दिवाण यांनी केली.
आता हे आपत्ती निवारण हे बोगस काम आहे. आप-, आपत्ती निवारण खर्च करणं किंवा आपत्ती निवारणाची बैठक घेणं हे पूर्णपणे खोटं आहे. ह्याच्यापेक्षा पूर येऊ नये, पूर नियंत्रण बैठक लावावी असं आमचं हक्काचं म्हणणं आहे सर.
नियंत्रणासाठी नियंत्रण बैठक घ्यावी. नियंत्रण बैठक घ्यावी. करताय.
नाही, हा सातत्यानं आम्हाला ही बैठक त्यांनी घ्यावी आणि त्याला आमच्या स्वयंसेवा संस्थांनी त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग असावा, अशा प्रकारचं आपण थोडंसं काहीतरी प्रबोधन केलं तर आम्हाला बरं पडेल.
Kolhapur आणि सांगली जिल्ह्याच्या महापुराला अलमट्टी धरणाप्रमाणे हिप्परगी बंधाराही कारणीभूत आहे, असा दावा धनाजी चुडमुंगे यांनी केला. त्यामुळं एक जून ते एकतीस ऑगस्टपर्यंत बंधारा पूर्णपणे खुला ठेवावा अशी त्यांनी मागणी केली आहे.
की अलमट्टी हा एक विषय झाला, त्याच्या अगोदरचं जे हिप्परगी बॅरेज आहे, खरं तर कोणतंही बॅरेज हे एक जून पासून तुम्ही ओपन करायला लागते, म्हणजे तिथं तुम्ही दरवाजे ठेवायचे, त्याला राजापूर बंधारा पण आपल्याला लागू आहे तो नियम, म्हणजे राजापूर बंधाऱ्यापासून त्यांचं हिप्परगी बॅरेज हे सगळे ओपन पाहिजे. आणि मगाशी आता साहेबांनी तुम्हाला आकडेवारी सांगतील, ते फार गंभीर आहे. म्हणजे अलमट्टी हा पुढचा भाग आहे, त्याच्या अगोदर आपल्याला हिप्परगी बॅरेजचा फार मोठा फटका बसतोय आणि हिप्परगी बॅरेजची चर्चा अजून अधिकारी स्तरावर कुठं होत नाही आणि ते आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या लक्षात आणून देणार आहे. आणि एक तारखेपासून किमान एकतीस ऑगस्टपर्यंत त्या हिप्परगी बॅरेजचे दरवाजे अजिबात खाली येता कामा नये.
पत्रकार परिषदेला कृती समितीचे निमंत्रक सर्जेराव पवार, प्रदीप वायचळ, दीपक पाटील, राकेश जगदाळे उपस्थित होते.